मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील पाथर्डीपासून चाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या कोल्हार या गावी मी आत्ता कोल्हूदेवीच्या दर्शनासाठी आलेलो आहे. आणि या देवीविषयी आध्यात्मिक माहिती अशी सांगितली जाते की भगवान शंकर आणि पार्वतीमध्ये भांडण झालं आणि शंकर भगवान या ठिकाणी रुसून पार्वती मातेवर रागावून या ठिकाणी आले आणि पार्वती माता भेट घेण्यासाठी या ठिकाणी आल्या. पण त्यांना असं वाटलं की आपण जर आहे त्या स्वरूपात जर गेलं तर शंकर भगवान आपल्याशी बोलणार नाहीत आणि त्यांनी मग या ठिकाणी कोल्हूदेवीचं रूप घेतलं, कोल्ह्याचं रूप घेतलं आणि या ठिकाणी भगवान शंकराला भेटण्यासाठी आल्या. त्यामुळं या ठिकाणी असलेलं हे रेणुका मातेचं मंदिर किंवा देवीचं रूप कोल्हूदेवी नावाने तालुक्यात काय पण जिल्ह्यातसुद्धा प्रसिद्ध आहे.